गुंज या ठिकाणी आज मी भेट देण्यासाठी आलेली आहे आणि जसं की सर्व महाराष्ट्राला माहीत आहे, परवाच्या दिवशी एक दुर्दैवी घटना या ठिकाणी घडली होती. गुंज गावातील काही सात महिला ह्या एक दुर्घटनेमध्ये विहिरीत पडून त्यांचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे आणि आज त्यांच्या परिवाराचीच एक सांत्वनपर एक भेट घेण्यासाठी या ठिकाणी मी आलेली आहे. यांच्या खूप मूलभूत गरजा सुद्धा ज्या आहेत त्या पूर्ण झालेल्या नाही आहेत. जसं की या ठिकाणी घरकुलाची आवश्यकता आहे, लाईटची आवश्यकता आहे, पाण्याची आवश्यकता आहे. माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी, मुख्यमंत्री साहेबांनी जे निधी यांना जाहीर केलेला आहे तो पण तात्काळ यांना मिळाला पाहिजे. त्याची मागणी मी परवाच्या दिवशी मुंबईला जाऊन आपल्या पत्राच्या माध्यमातून करणार आहे. तसेच एक प्रशासनाची जी मदत यांना मिळायला पाहिजे आपल्या तहसीलदार मॅडमकडून आणि इतरही तलाठी असतील यांच्याकडून जी मदत मिळायला पाहिजे ती पण अजूनपर्यंत मिळालेली नाही. तर एक प्रशासनाला पण विनंती आहे की लवकरात लवकर आपण यांना जी मदत आपण करू शकतो तर ती मदत या ठिकाणी मिळाली पाहिजे. यांना दुसऱ्या ज्या मूलभूत गरजा ज्या आहेत त्या आवश्यक गरजा आहेत या सुद्धा पूर्ण झाल्याच पाहिजे, अशी मागणी आपल्या माध्यमातून मी त्यांना करत आहे.